आज नवरात्रीचा तिसरा दिवस. आज माता चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा हे दुर्गेचं तिसरं रूप आहे. या देवीच्या ललाटावर अर्धघंटा आकाराचा चंद्र आहे, म्हणून या देवीला चंद्रघंटा संबोधले जाते. ही देवी दशभुजा आहे. या दाही भुजांमध्ये त्रिशूल, खड्ग अशी वेगवेगळी शस्त्रे आहेत. गळ्यात पांढऱ्या फुलांची एक माळ आहे. या देवीचे वाहन सिंह आहे. ही मुद्रा नेहमी युद्धासाठी तयार असते, म्हणजेच नेहमी वाईट शक्तींचा नाश करणारी ही मुद्रा आहे. आज नवरात्रीचा तिसरा दिवस. आजचा रंग आहे राखाडी. राखाडी रंग शांततेचा आणि संतुलित विचारांचं प्रतीक आहे. राखाडी रंग म्हणजे वाईट शक्तींचा नाश करणे. तसेच राखाडी रंग संयम आणि धैर्य दर्शवते. हा रंग स्थिरतेचा, सुरक्षिततेचा आणि बुद्धिमत्तेचा आहे. हा रंग सुरक्षिततेचा, कौशल्याचा आणि शिस्तबद्धतेचा आहे. हे दुर्गेचं तिसरं स्वरूप आहे. राखाडी रंग ज्ञान आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे. आज तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा हे दुर्गेचं तिसरं रूप आहे.